माय माऊली नमस्कार. 18 पुराणातील एक पुराण श्री ब्रह्मवैवर्त पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 5 चौथा. काल आपण ब्रह्मखंड समाप्त बघितले. आता आपण प्रकृतीखंड विभाग बघूया. प्रकृतीचे सूत्र. श्रीनारायण म्हणाले, गणेशाला जन्म देणारी जननी दुर्गा, राधा, लक्ष्मी, सरस्वती, सावित्री, सृष्टीचे सृजन करणारी देवी या सर्व म्हणजे याच प्रकारे मानली गेलेली प्रकृती होय. ही प्रकृती कशी उत्पन्न झाली त्याचे वर्णन रुद्रदेवाने जे मला कथन केले ते मी तुला सांगत आहे. प्रकृती शब्दामध्ये जो प्र आहे तो प्रकृष्टतावाचक, कृती शब्द सृष्टीचा वाचक. म्हणून सृष्टीमध्ये जी प्रकृती देवी तीच प्रकृती होय. श्रुतीमध्ये प्रकृष्ट सत्व असलेला गुण मानला गेला. कृ मध्यमा ती तमामध्ये सांगितली. अशा प्रकारे त्रिगुणात्मक स्वरूपाची ही प्रकृती शक्तियुक्त होय. प्रशब्द प्रथम अर्थाने येतो. कृती शब्द सृष्टीचा वाचक आहे. सृष्टीच्या अधिकाली जी देवी ती प्रकृती म्हटली गेली. आत्मसृष्टीमुळे दोन प्रकारचा झाला. त्याचे दक्षिण दिशेकडील अर्धे अंग पुमान बनले तर डावीकडील त्याचा अर्धभाग प्रकृती बनले असे सांगितले जाते. प्रकृती नित्यस्वरूपी सनातन मायारूपी. ज्याप्रमाणे अग्नीमध्ये दहनशक्ती समाविष्ट असते त्याप्रमाणे प्रकृती आत्म्यामध्ये समाविष्ट आहे. श्रीकृष्णाच्या सृजन करण्याच्या इच्छेप्रमाणे प्रकृती आविर्भूत झाली. त्यानंतर प्रकृतीने भक्तांवर कृपा करण्यासाठी शरीर धारण केले. गणेशाची माता दुर्गा, शिवाची प्रिया पार्वती आणि नारायणी या परब्रह्मस्वरूपिणी आहेत. ब्रह्मा इत्यादी सुरगण मुनी मनुष्याकडून ती पूजली जाते. ती ब्रह्मा सनातनी होय. ती धर्म, पुण्य, यश, कीर्ती देणारी, दुःख संकटे दूर करणारी होय. शरण आलेल्या आर्त प्राण्यांचे रक्षण ती करते. तेज स्वरूप सर्व शक्ती स्वरूप असलेली ती सिद्ध ऐश्वर्य देवी परमात्म्याची सर्व शक्ती होय. सनातनी प्रकृती देवी लोभ, मोह, रोष, अहंकार यापासून दूर राहणारी. ती स्वर्गामध्ये स्वर्गलक्ष्मी, गृहांमध्ये गृहलक्ष्मी. तसेच पुण्यवंतांना ती प्रीती स्वरूप तर पापी लोकांना ती कलह स्वरूप ठरते. ती भक्तांवर अनुग्रह करणारी भक्तांची माताच होय. तिच्याशिवाय सर्व विश्व मृत स्वरूप होय. दुसरी शक्ती वेदोक्त सर्वसमंत होय. सर्वजण तिची पूजा करता. ती वाणी, विद्या, ज्ञानाची देवता देवी सरस्वती. ती सत्पुरुषांना सुबुद्धी, मघा, प्रतिमा आणि स्मृती देते. ती कविमणांना प्रतिमा प्रदान करते. विविध कल्पना स्फुरते. देवी सरस्वती शांत स्वरूपिणी होय. तिच्या हातात वीणा पुस्तक असून ती सुशीला हरीची पत्नी होय.
तिसरी देवी जगदंबिका, ती चारही वेदांची जननी, मंत्रतंत्राची विदुषी, ती तपस्विनी, ब्रह्मतेजाने परिपूर्ण असलेली शक्ती देवता. हे नारदा, जिच्या चरणधुळीने सर्व जग पावन झालेले अशी देवी म्हणजेच सावित्री होय. पाचवी देवी ही पंचप्राणस्वरूप, प्राणापेक्षाही अधिक प्रिय असलेली आद्यसुंदरी होय. ती सौभाग्याची देवी असून ती सत्यवती, सनातनी, आनंदसुख, ती रासलीलेची अधिष्ठात्री देवी, गोपीवेश धारण केलेली. ती खरी म्हणजे निर्गुण निराकार आत्मस्वरूप. भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी तिने मानव स्वरूप धारण केले. तिचे वस्त्र अग्निप्रमाणे शुद्ध असून तिने रत्नेही धारण केलेले आहे. अशी ही देवी म्हणजे श्रीकृष्णाची परमभक्त दासी असलेली राधा होय. ती धनसंपन्नता देखील प्रदान करते. ती वृषभानूची कन्या होय. तिच्या चरणांचा स्पर्श होताच सर्व पृथ्वी पावन झाली होती. तिचे दर्शन व्हावे म्हणून ब्रह्मदेवाने देखील वृंदावनात मोठे तप केले होते. हे शौनका, अशा प्रकारे प्रकृती देवीची 5 रूपे मी तुला सविस्तर कथन केले. आता ह्या देवता ज्या परिपूर्ण अवतारामध्ये पुढे वास करतात त्याचे वर्णन मी सांगतो. त्यापैकी सर्वात प्रमुख देवता म्हणजे गंगा होय. ती त्रिभुवनाला पावन करते. विष्णूपासून उत्पन्न झाली देवी महापापी लोकांची पापदहन करते. ती म्हणजे गोलोकधाम प्राप्त होण्यासाठी असलेली एक पायरी. म्हणूनच ती सर्व नद्यांमध्ये श्रेष्ठ, ती शुद्ध सत्व स्वरूपी होय. तुलसी देवीच्या चरणाचा स्पर्श होताच विश्व पवित्र बनले. तिच्याखेरीज या विश्वात सर्व कर्मे निष्फळ ठरतात. ही देवी मोक्षासह कोणती कामना पूर्ण करते. भारतात ती कल्प वृक्षासमान आहे. ती विष्णुभक्तांच्या पूजेमध्ये पारायण करणारी. तिने स्वतः अनेक वर्ष हरीचे तप केले. प्रकृती देवीच्या 6व्या अंशातून उत्पन्न झाल्यामुळे तिला षष्टी नाव पडले. ती पुत्र पौत्र देणारी देवी. ज्या स्त्रिया षष्टी देवीची नित्य म्हणजे 12 महिने पूजा करतात त्याच्या सर्वच इच्छा पूर्ण होतात. देवी चंडिका प्रकृती देवीच्या मुखातून उत्पन्न झाली. ती सृजन कालात मंगल रूप धारण करते, संहार कालात रौद्र रूप धारण करते. म्हणूनच ज्ञानी लोक तिला मंगलचंडिका असे म्हणतात. ज्या स्त्रिया भक्तिभावाने या देवीचे पंचोपचाराने पूजन करता त्यांना ती पुत्र पौत्र ऐश्वर यश मांगल्य देते. कमळाप्रमाणे नेत्र असलेली काली देवी होय. तिने शुंभ निशुंभ या असुरांचे युद्ध करताना दुर्गा मातेच्या कपाळातून जन्म घेतला. कुठून जन्म घेतला? दुर्गा मातेच्या कपाळातून जन्म घेतला. तिचे तेज कोटी सूर्यासारखे. ती सर्व शक्तीमध्ये महत्वाची शक्ती देवी होय. कोणती देवी? शक्ती देवी. ती कृष्णाचे भक्त ब्रह्माचा संहार करण्याची शक्ती असलेली देवी जेव्हा प्रसन्न होते तेव्हा ती आपल्या भक्ताला धर्म, अर्थ, काम, मोक्ष देते. आणखी एक देवी म्हणजे वसुंधरा देवी, भूमाता. ती रत्नाची खाण असून सर्व प्रजाजनाकडून वंदिली जाते. स्वाहा देवी ही अग्नीची पत्नी असून तिच्या खेरीज अग्नीत अर्पण केलेले पदार्थ देव ग्रहण करू शकत नाहीत. दक्षिणा देवी ही यज्ञ देवाची पत्नी होय. ती सर्वत्र समर्पित केली जाते. तिच्या खेरीज कोणत्याही कर्माचे फल मिळत नाही. पुष्टीदेवी ही गणपतीची पत्नी, धृती ही कपिलदेवाची पत्नी, क्षमा यमराजाची पत्नी, रती ही कामदेवाची पत्नी, मुक्ती ही सत्यदेवाची पत्नी, दया मोहराजाची पत्नी, प्रतिष्ठा ही पुण्यदेवाची पत्नी, कीर्ती ही सुधर्माची पत्नी, मिथ्या ही अधर्माची पत्नी. मिथ्येला सर्व धृत लोक पुजतात. कलियुगात ती अतिशय प्रबळ बनली. शांती, लज्जा या सुशीलाच्या दोन पत्नी होय. श्रद्धा आणि भक्ती या दोन्ही वैराग्याच्या पत्नी होत. रोहिणी ही चंद्राची पत्नी, संज्ञा ही सूर्याची पत्नी, शतरूपा ही मनुची पत्नी, सची ही इंद्राची भार्या मानलेली आहेत. अशा प्रकारे प्रकृतीच्या ज्या ज्या कला उत्पन्न झालेल्या आहेत त्या त्या सर्व भारतात पूजल्या जातात. नगरे आणि गावे यामध्ये ग्रामदेवता पूजल्या जातात. असे हे संपूर्ण प्रकृती चरित्र होय. अध्याय 10वा, देवांची उत्पत्ती. नारदाने विचारले, हे विभो, सृष्टीच्या सृजनाच्या वेळी सर्वात प्रथम निर्माण झालेली सृष्टी कशी होती? नारदाच्या ह्या प्रश्नावर श्रीनारायण सांगू लागले, ज्याप्रमाणे आत्मा नित्य आहे, काल, दिशा, गोलोकधाम, वैकुंठ नित्य आहे, त्याचप्रमाणे ब्रह्मामध्ये लीन झालेली सनातनी प्रकृती देखील नित्य आहे.